आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांना गंभीर दुखापत करून पळून जाणाऱ्या आरोपींना युनिट चारनं केलं जेरबंद. वरिष्ठांच्या आदेशानुसार युनिट चारचं पथक येरवडा पोलीस स्टेशन हद्दीत प्रतिबंधात्मक पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार अमजद शेख, पोलीस हवालदार तुषार खराडे आणि पोलीस अंमलदार देवीदास वांढरे यांच्या टीमला बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मित्रांना गंभीर दुखापत करून मारहाण करून पळून जाणारे गौरव ओव्हाळ, संदेश घोडके, विशाल खलसे, अमर सावंत हे मेंटल वसाहतमधल्या पडक्या घरामध्ये लपून बसले आहेत. ही माहिती मिळताच युनिट चारकडील पथक वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांच्या आदेशावरून तात्काळ तिथे निघाले आणि त्यांनी तिथे लपून बसलेल्या चारही आरोपींना ताब्यात घेतलं. दरम्यान या चौघांकडे अधिक चौकशी करता चौघांनीही मित्रांना मारहाण करून पळून गेल्याची कबुली दिली. आरोपींना येरवडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा दोन राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट चारचे गुन्हे शाखा शहराकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमर कदम, सहाय्यक पोलीस फौजदार प्रवीण राजपूत, एकनाथ जोशी, पोलीस हवालदार अमजद शेख, तुषार खराडे, जहांगीर पठाण, किशोर दुशिंग, विठ्ठल वावळ, प्रवीण भालचिम, अजय गायकवाड, देवीदास वांढरे, वैभव रणपिसे, रोहिणी पांढरकर, मयुरी नलावडे यांनी केली. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.